अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभाग बाब क्रमांक चौऱ्याऐंशी सत्याऐंशी आणि पान क्रमांक सत्तावन्न ते एकोणसाठ.
काही
अध्यक्ष महोदय, बुलढाणा, चिखली आणि मलकापूर हा पी डब्ल्यू डीचा रस्ता नॅशनल हायवे कडनं <clears throat> दादा साडेबाराशे कोटी रुपये केंद्र सरकारने त्यावर मंजूर केले. त्या सगळ्या जिल्ह्यातला एकच हा रस्ता त्या ठिकाणचा बाकी आहे, पण तो रस्ता बीओटी तत्वावर दोन हजार चौतीस पर्यंत दिल्यामुळे त्याला जी बायबॅकची रक्कम आहे ती एकशे पस्तीस कोटी रुपये ही शासन त्या बीओटी धारकाला जोपर्यंत परत देत नाही तोपर्यंत आपली एनओसी केंद्र सरकारला जात नाही. आणि त्याच्यामुळे बुलढाणा शहराच्या बाह्य वळण रस्त्यासह राजूर घाटातल्या एकरी वाहतूकसह हा अतिशय वर्दळीचा रस्ता <clears throat> हा चारपदरी होऊ शकत नाही. आणि म्हणून या संदर्भात शासनाने तरतूद केल्यास, त्याचे बायबॅकचे पैसे दिल्यास हा रस्ता त्या ठिकाणी होऊ शकतो. पन्नास चोपन्नवर पुरेशी तरतूद वाढवणं आवश्यक त्या ठिकाणचं आहे. पी डब्ल्यू डीचे मागचे सगळे कामं ज्या ठिकाणी झालेत, परंतु त्यांची देयकं पैसा नसल्यामुळे ती त्यांना देता आली नाही, ती त्या ठिकाणी देण्यात यावी. नाबार्डच्या माध्यमातून पूल बांधताना ग्रामीण भागामध्ये ब्रिज कम बंधारे जर बांधले तर रस्ता आणि पाणी या दोन्हीच्या सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकतात. एस आरच्या माध्यमातून नूतनीकरण करणाऱ्या रस्त्यावर देखील भरीव तरतूद त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि उद्योग, ऊर्जा आणि कामगार आणि खनिकर्म विभागाच्या माध्यमातून सुद्धा खनिकर्माचा निधी हा जिल्हा परिषदेच्या शाळा बांधकामाकरता जर वापरला गेला तर सीबीएसईच्या शाळा नवीन त्या ठिकाणी आपल्याला बांधता येऊ शकतात. आमच्याकडे एम I D C आधी नव्हती, मंजूर मोताळ्यात झाली, परंतु बुलढाणा एम I D सीची निर्मिती करण्यासंदर्भात शासनाने त्याबाबत पावले उचलावे आणि संपूर्ण गावातले विजेच्या तारा, विजेचे पोल आणि त्याच्या ज्या डीपी आहेत त्रेसष्टच्या याच्याऐवजी त्या ठिकाणी शंभरच्या करण्याचा प्रयत्न करावा. आणि कृषी विभागातील वेगवेगळे जेवढे लाभार्थी आहेत, म्हणजे राष्ट्रीय कृषी विकास योजना, प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन, पशुसंवर्धन विभागातील विषय.
सन्माननीय काते साहेब.
अध्यक्ष महोदय, एकच मिनिटात.
अटल भूजल कृषी सिंचन योजना, N A F C C एकात्मिक फलोत्पादन विकास योजना, राष्ट्रीय कृषी विकास योजना, कांदा चाळ, राष्ट्रीय कृषी विकास योजना, शेततळे हस्तांतरीकरण, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा अनुग्रह अनुदान, प्रधानमंत्री पीक विमा योजना, खरीप व रब्बी हंगाम, या सगळ्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना अंतर्गत आर्थिक लक्ष्यांक वाढवण्याबाबत आणि या सगळ्या लाभार्थ्यांचे जवळपास करोडो रुपयाचं देणं हे शासनाकडनं बाकी, ज्याच्यामुळे लाभार्थी त्या अनुदानापासून वंचित राहील, ते अनुदान देण्या देण्यात यावं ही मागणी या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद अध्यक्ष.